श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. खूप सेवा करूनही प्रचिती येत नाही, कारण अशा 5 लोकांना स्वामी कधीच पावत नाही. मग तुम्ही कितीही सेवा करा. मैत्रिणीनो, तुम्ही सेवा खूप करताय, पण आम्हाला स्वामीचा अनुभवच येत नाही, स्वामी आम्हाला पावतच नाहीत. तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे, तुम्ही रोज महाराजांना नमस्कार करता, तुम्ही रोज महाराजांची सेवा करता, अनेक व्रत करत आहात, अनेक संकल्प करत आहात, मात्र तरीही तुम्हाला महाराजांची प्रचिती काही केल्या येत नाही. आम्ही स्वामींच्या बऱ्याच सेवा करतो, गुरुचरित्राची बरीच पारायण केली आहेत, रोज जपमाळ सुद्धा करतो, तरी पण आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज का बरं पावत नाहीत? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की अशी 5 लोकं की तुमच्यामध्ये असे कोणते गुण आहेत. 5, हे 5 गुण जर तुमच्यामध्ये असतील किंवा अशा 5 व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, स्वामीची प्रचिती तुम्हाला येणार नाही किंवा त्यांना स्वामी कधीच पावणार नाही. आता कोणत्या त्या 5 गोष्टी आहेत त्या पाहूयात. या 5पैकी एक जरी गोष्ट तुमच्यात असेल तर तुम्हाला महाराज पावणार नाहीत. मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही स्वामी स्वामी करा, कितीही पूजा घाला, कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला महाराज पावणार नाहीत. या 5पैकी एकही गुण तुमच्यामध्ये असेल तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही लोक असे असतात ना की ते खूप देवदेव करत असतात, पूजा खूप सेवा करतात, देवासमोर कितीही वेळ बसतात, रडतात, मात्र देव त्यांना कधीच पावत नाहीत. मग तुम्ही स्वामी सेवा करा किंवा इतर कोणतीही सेवा असू द्यात, मात्र काही लोक असे असतात ते फक्त देवाचं नामस्मरण करतात, कधीतरी पूजा करतात, कधीतरीच एखादी सेवा करतात, मात्र तरी आपण त्यांची प्रत्येक इच्छा न मागता पूर्ण होते, तरीही त्यांना देवाचा आशीर्वाद लाभत असतो. त्यांना देवाचा आशीर्वाद का लाभतो? तर त्याचे कर्म चांगले असतात. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, रोज दिवसभर मंदिरात जाऊन बसा किंवा देवघरात बसा, पण तुमचे कर्मच जर चांगले नसतील तर तुम्हाला सेवाची प्रचिती कुठून येणार? तुमचे कर्मच वाईट असतील तर तुम्हाला कुठलीच गोष्ट साथ देणार नाही. त्यामुळे कर्म नेहमी चांगले ठेवायचे, प्रत्येक गोष्ट साध्य होईल. नशिबात नसलेली गोष्टही तुम्हाला मिळेल. आयुष्यात ज्याही गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी शक्य होतील. फक्त कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर सेवा आणि उपायही करा. आता मी सांगते अशा कुठल्या 5 व्यक्ती आहेत किंवा तुमच्यामध्ये असे कुठले 5 गुण आहेत.
त्यामुळे तुम्हाला स्वामी कधीच पावणार नाहीत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्याबद्दलचे वाईट विचार. बघा, आपण पारायण करतो, सारामृत पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही देवाला मानत असाल, तुम्ही त्यांचे पारायण करत आहात, पण मनामध्ये डोक्यामध्ये खूप विचार असतात. दुसऱ्याचं चांगलं झालेलं आपल्याला पाहवत नाही. दुसऱ्याच्या प्रगतीने जर आपल्याला त्रास होत असेल, आपण दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत असाल तर आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचं आपल्याला फळ मिळणार नाही. त्यामुळे नेहमी इतराबद्दल चांगला विचार करा. यामुळे स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतील. जर तुमच्या मनामध्ये दुसऱ्याच्याबद्दल वाईट विचार आणले तर तुम्ही केलेली सेवा स्वामी कधीच स्वीकारू शकत नाहीत किंवा ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही. त्यामुळे दुसऱ्याच्याबद्दल नेहमी चांगले विचार करा. दुसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दुसरी गोष्ट आहे आईवडिलांचा अपमान. जे लोक आईवडिलांचा अपमान करतात, वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करतात, त्यांच्यावर कधीच स्वामी प्रसन्न होत नाहीत. स्वामीची प्रचिती अशा व्यक्तींना येत नाही. त्यामुळे कायम वडीलधाऱ्या व्यक्तीचा आदर राखला पाहिजे, त्यांना योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा अपमान. स्त्रियांचा मान राखला पाहिजे. ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही ना, स्त्रीला लक्ष्मीचं रूप मानलं जात आहे. ज्या घरामध्ये स्त्रीची लक्ष्मी समजून पूजा केली जाते, तिला मान सन्मान दिला जातो, त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर त्या घरातून बाहेर जात नाही आणि या गोष्टीची कधीच कमतरता भासू शकत नाही. त्या घरामध्ये साक्षात रूपी लक्ष्मी बसलेली असते. तुम्ही पुरातन शास्त्रात बघा, ज्योतिषशास्त्रात बघा, धर्मशास्त्रात बघा, कुठल्याही ग्रंथामध्ये पहा, स्त्रीला लक्ष्मीचं स्थान दिलं जातं. आणि ज्या घरामध्ये स्त्रीला सारख्या घालून पाडून बोललं जातं तर त्यामुळे काय होतं, तुमच्या घरात जी लक्ष्मी आलेली आहे ती नाराज होत असते. आणि जिथे रोज अशा गोष्टी घडतात तिथे स्वामी सेवा निष्फळ आहे. अशा गोष्टीमुळे लक्ष्मी पण घरावरती नाराज होऊन घरातून निघून जाते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे अन्नदेवतेचा अपमान. अन्न म्हणजे परब्रह्म. जेवढे खाऊ तेवढेच ताटात घेऊ, म्हणजे जेवढे तुम्ही खाऊ शकताय तेवढेच तुम्ही ताटामध्ये घ्या आणि जेवढे अन्न संपणार आहे तेवढेच तुम्ही घरामध्ये शिजवा. कारण काय असतं ना, अन्नाचा अपमान झाला तर घरामध्ये लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते, ती रुसून बसते. त्यामुळे अन्नाचा अपमान कधीही करू नका. त्यानंतर पाचवी गोष्ट, जे लोक स्वार्थी असतात ते फक्त स्वतःचाच विचार करतात, दुसऱ्याचा विचार करत नाहीत. त्यांच्याही पाठीशी कधी स्वामी उभे राहत नाहीत.
त्यामुळे काहीही आपण केलं तर निस्वार्थपणे करा. स्वार्थ ठेवून कुठलेही कर्म करू नका, कुठलीही सेवा करू नका, कुठलेही कार्य करू नका. त्यामुळे आपल्याला स्वामी पावणार नाहीत. काहीही जर केलं तर आपण निस्वार्थपणे करणार आहोत याची आपण बाळगली पाहिजे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.